नमस्कार, मी प्राध्यापिका jayashri chavan, kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या श्रीकृष्ण जन्माष्टमी दहीहंडी विशेष भागात आपण संत साहित्यातील गवळणीतून गोकुळाष्टमीचा आनंद साजरा करणार आहोत. असा कसा देवांचा देवबाई ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवांचा देवबाई ठकडा, देव एका पायाने लंगडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी दह्या दुधाचा रबडा. असा कसा देवांचा देवबाई ठकडा. या संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांच्या प्रसिद्ध गवळणीने आजच्या भागाची आपण सुरुवात करूया. आपल्या भारतीय संस्कृतीत श्रावण महिना हा व्रत, पूजा, भक्ती, उपासना करण्यासाठी शुभ पवित्र मानला जातो. सण उत्सवांचा हा महिना. याच महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी, Gopalkala हे सण उत्सव साजरे केले जातात. श्रीकृष्ण जन्माष्टमी या विशेष भागात संत साहित्यातील गवळणीतून श्रीकृष्णांच्या बाललीला, नटखट खोड्या, त्या खोड्यांनी त्रस्त झालेल्या गवळणी यशोदेकडे तक्रार घेऊन येतात. संत साहित्यातील गवळणी या गेय भावोत्कट माधुर्य रचना भक्तीचा मार्ग सोपा, आनंददायी आणि उत्साही करतात. या भक्तिरसाच्या प्रेमभावाच्या अनुभवातून श्रीकृष्णांच्या बाललीला, नटखट खोड्या, मंजूळ वेणुनाद संतांच्या या रचनेतून श्रीकृष्ण जन्माष्टमी दहीहंडीचा उत्सव आपण साजरा करूया. गोकुळाष्टमी म्हणजेच भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव. भगवान श्री विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण. श्रावण महिन्यातील कृष्ण अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री कंसाच्या बंदीशाळेत माता देवकी आणि वसुदेव यांच्या पोटी श्रीकृष्णांचा जन्म झाला. श्रीकृष्ण हे त्यांचे आठवे पुत्ररत्न होय. सर्व असुरांचा नाश करण्यासाठी, अधर्मावर धर्माचा विजय मिळवण्यासाठी श्री भगवान विष्णूंनी हा आठवा अवतार धारण केल्याचे मानले जाते. श्रीकृष्णाच्या जन्माचा आनंद व्यक्त करण्यासाठी दुसऱ्या दिवशी दहीहंडी Gopalkala मोठ्या आनंदात उत्साहात साजरा करतात. संत एकनाथ महाराजांच्या अनेक गवळणी सुप्रसिद्ध आहेत. त्यात श्रीकृष्णांच्या लीलांचे व भक्तावरील प्रेमाचे वर्णन या काव्यरचनेत त्यांनी केलेले आहे. अशा एकनाथ महाराजांच्या सुमधुर गवळणी पाहूयात.
अरे कृष्णा अरे काना मनरंजन मोहना, खेळे काना यमुनेचे तटी, राखितो गोधने घेऊन हाती काठी. नको वाजवू श्रीहरी मुरली, तुझ्या मुरलीने तहान भूक हरली. नको वाजवू श्रीहरी मुरली, तुझ्या मुरलीने तहान भूक हरली. घागर घेऊन पाणीयासी जाता, डोईवर घागर पाझरली. घागर घेऊन पाणीयासी जाता, डोईवर घागर पाझरली. नंदनंदन मुरलीवाला, याच्या मुरलीचा वेध मला लागला. प्रपंच धंदा ना आठवे काही, मुरलीचा नाद भरला हृदयी. एका जनार्दनी मुरलीचा नाद ऐकता गोपी जाहल्या स्तब्ध. असा कसा देवांचा देवबाई ठकडा, देव एका पायाने लंगडा. शिंकेची तोडितो मडकेची फोडितो, पाणी नवनीताचा सडा, असा कसा देवांचा देवबाई ठकडा. एका जनार्दनी गोविंदा, पतित पावन परमानंदा, तुझ्या नामाचा मज धंदा, वृत्ती तव पदी निवर्तली. अशा अनेक सुमधुर gaulan रचना त्यांनी केलेल्या आहेत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या सुद्धा अनेक गवळणी रचना सुप्रसिद्ध आहेत. यामध्ये रांगतू रंगणी चोरीतू लोणी, धावोनी धरिती गवळणी, बांधती चरणी देती गाऱ्हाणी, यशोचे साजनी, दधी घृत भक्षून तमाळ निळे नवल केले साजनी, मथुरा नगरा कंसासुरा शिक्षा लाविसी चानुरा, अति सुंदरा तू पेंढारा, बाप रखुमा देवी वरारे, जाणितले जाणितले माझे मन दिधले, रांगतू रंगणी चोरीतू लोणी, धावोनी धरिती गवळणी. दुडीवर दुडी गवळण साते निघाली, गवळणी गोरसू म्हणो विसरली. गोविंद घ्याओ दामोदर घ्याओ, तव तव बोलती मथुरेच्याओ. कृष्ण आळीवा आळीवा परतोनी माते दावा. द्वैताद्वैत विरहित गवळणी अमृत दुडिया भरोनिया, सांजवेनिगे माय सरले नेत्रांचे देखणे, श्रुतिश्रवण ऐकणे चित्त चोरियले कान्होने चैतन्यिओ, चित्त चोरियले कान्होने चैतन्यिओ. संतांच्या अशा अनेक गवळणी वारकरी संप्रदायाच्या भजन कीर्तनात टाळ मृदुंगाच्या साथीने सुमधुर आवाजात गायल्या जातात. या संतांच्या गवळणी म्हणजे भक्तिरसाच्या माधुर्याचा भरजरी साज आहेत असं मला वाटतं. आपणा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाल्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजचा हा भाग आपणास कसा वाटला ते कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन भागांसाठी वाहिनीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.